येडी म्हणता तिला ग बाई बाई, येडी म्हणता तिला ग.
वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला ग. वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला ग.
ग
वेडी म्हणता तिला ग.
ग
वेडी वेडी म्हणता तिला ग.
येडी म्हणता तिला ग बाई बाई,
वेडी म्हणता तिला ग. वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला ग.
येडी म्हणता तिला ग बाई बाई.
वेडी म्हणता तिला.
हो हो हो. कुठून आली बाई हो?
कारंजावरून, कारंजावरून.
कुठून आली? लग्न झालं का तू?
नाही.
लग्न झालं का?
हो.
लग्न झालं का?
हो.
या बाईचं लग्न झालं म्हणजे पा. अरे किती नवरे आहे बाई तुले?
चार.
अरे ह्या बाईले चार नवरे आहे म्हणते. सांगा, कोण्या बाईले चार नवरे आहे का? उभा आहे, उभ्या वा, उभ्या इकडे वा तिकडे. कोण्या बाईले चार नवरे आहे का आजच्या जमान्यात कलियुगात?
नाही.
हिले चार नवरे आले होते. चार नवरे सांगा, चार नवरे का बाई? चार नवऱ्याचे नाव माहित आहे का?
ना.
चार नवऱ्याचे नाव माहित आहे का बाबा? हे कोणते नाव होय वा चार नवऱ्याचे? कोणते कोणते सांग बाबा. अरे भक्ती ही येडी झाली, कर्नाटक मधून म्हातारी झाली. कुठे?
कर्नाटक मधून.
कर्नाटक मधून आली, गुजरात मध्ये म्हातारी झाली आणि आता वृंदावन हात खेळू लागली. काय भक्ती? ह्या भक्तीले नवरे किती?
चार.
किती नवरे?
चार.
किती नवरे?
चार.
चार नवऱ्याचे नाव सांग बाई. हे चार नवऱ्याचे नाव आहे काय? दुरून काढून दुरून काढून बुजून बांधून का काय ते कोणते नाव आहे? आता चार नवऱ्याचे नाव कोणते? चार नवरे कोणते?
कोणते?
ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, चार वेदाचे नाव. या नवऱ्याचे नाव किती?
चार.
या नवऱ्याचे नाव किती?
चार.
मग बोलला ना, ऋग्वेद, सामवेद, यजुर्वेद या चार योगाचे चार योगाचे नाव आहे. म्हणजे ते वय नवरीचे चार. हे वय भक्ती.
येडीचे
पण भक्तीचे नवरे किती?
चार.
आता समजलं का?
हा.
अगं येडी येडी म्हणतात तिला ग,
वेडी म्हणता तिला ग. वेडी म्हणता तिला ग.
अगं येडी
वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला ग.
अगं येडी
म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला.
अगं येडी म्हणता तिला ग.
वेडी म्हणतात तिला, वेडी म्हणतात तिला,
येडी म्हणता तिला ग बाई बाई, येडी म्हणता तिला ग.
वेडी म्हणतात तिला ग बाई बाई, वेडी म्हणतात तिला,
अगं येडी, येडी म्हणता तिला ग ग.
वेडी म्हणतात तिला.
हो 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 हो. आता चार नवरे झाले बाईला, पण एकही बायको नाही म्हणत या हेमाडीला. किती झाले नवरे?
चार
पण एकही बायको नाही म्हणत. किती नवरे झाले?
चार
आता लग्न झालं, नवरे झाले, मग लग्न झाल्यावर नवरे आल्यावर काय होते?
लेकरं लेकरं
हा, लेकरं होते का? आता बाई या हेमाडीला लेकरं किती झाले?
सहा
पाच सहा लेकरं झाले म्हणते रे. सांगा, अरे आजच्या जमान्यात जर सहा लेकरं जर झाले तर काय होईल बाबा? तर बाई काय राहील? अरे किती लेकरं झाले बाई?
सहा.
सहाचे नाव सांग बरं. हा, काय नाव आहे बाई? हे कोणते सहा लेकराचे नाव होईल बाईचे?
कानडी भाषा तशीच म्हणते.
बरोबर. आता नवरे झाले चार, हा ना, लेकर झाले सहा. किती झाले?
सहा
लेकर किती झाले?
सहा
ह्या सहा ना लेकराचे नाव.
सहा सहा
या जगामध्ये वेद किती आहे? वेद वेद किती आहे?
सहा सहा
शास्त्र किती आहे? शास्त्र मी चुकलो.
सहा शास्त्र.
किती शास्त्र आहे?
सहा.
आता हे शास्त्र सहा शास्त्र म्हणजे सहा पोरं. हा, अथर्व शास्त्र सहा शास्त्र झाले बाय, सहा पोरं झाले बाईला, पण एकही आई नाही म्हणत या हे माडीला. अग येडी येडी म्हणतात,
वेडी म्हणतात तिला ग वेडी, वेडी म्हणतात तिला ग वेडी, वेडी म्हणतात तिला ग
अग येडी म्हणतात तिला ग बाई बाई,
वेडी म्हणतात तिला ग वेडी म्हणतात तिला ग बाई बाई, वेडी म्हणतात तिला ग वेडी, वेडी म्हणतात तिला ग वेडी, वेडी म्हणतात तिला ग वेडी, वेडी म्हणतात तिला ग
अग बघ वेडी, अग येडी म्हणतात तिला ग बाई बाई, येडी म्हणतात तिला ग
वेडी म्हणतात तिला ग बाई बाई, वेडी म्हणतात तिला ग वेडी म्हणतात तिला ग
बघ येडी हो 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 हो. आता लग्न झालं, नवरे चार नवरे झाले हिला, सहा पोरं झाले. पोरं झाल्यानंतर काय होते?
नातू.
पोरं झाल्यावर नातू होते. कोणाले? या हे माडीले.
वेडीले.
किती नातू झाले?
अठरा.
किती नातू झाले बाई?
पंधरा.
अठरा नातू झाले. या हेमाडीले सांगा, चार नवरे, सहा पोरं आणि अठरा नातू. हे एवढे मोठे कुठून आणले बाईनं? अरे अठरा नातू झाले बाईला. नाव सांगता का बाई अठरा नातवाचे? बापा बापा, हे कोणते नाव या हेमाडीचे? हा, अठरा नातू झाले मग. आता अठरा नातू म्हणजे कोणते?
कोणते?
आपल्या हिंदू धर्मामध्ये भक्ती हे नऊ बायको, भक्ती ही बायको, वेद वेद नवरे, पोरं शास्त्र, आणि अठरा बाई अठरा का हो?
पुराण. पुराण.
अठरा का हो?
नातू.
अठरा नातू झाले ना, ते हे अठरा नातू आपल्या या धर्तीवर चालू आहे. अरे अठरा नातू झाले बाईला, पण एकही आजी नाही म्हणत या हेमाडीला. गवेडी
वेडी म्हणतात तिला ग, वेडी वेडी म्हणतात तिला ग, वेडी म्हणतात तिला ग,
वेडी अग वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला ग,
वेडी म्हणतात तिला ग, बाई बाई वेडी म्हणतात तिला ग,
ओ वेडी म्हणता तिला ग बाई बाई, वेडी म्हणता तिला ग,
वेडी म्हणतात तिला ग, बाई बाई वेडी म्हणतात तिला ग,
अग वेडी म्हणता तिला ग, वेडी म्हणता तिला ग.
वेडी वेडी म्हणतात तिला ग.
एका जनार्दनी येडी झाली गुरुचरण, एका जनार्दनी येडी झाली, ए गुरुचरणाला शरण गेली,
गुरुचरणाला शरण गेले,
गुरुचरणाला शरण गेली.
गुरुचरणाला शरण गेले,
एका जनार्दनी येडी झाली,
गुरुचरणाला शरण गेले,
एका जनार्दनी येडी झाली,
गुरुचरणाला शरण गेले.
अग येडी येडी म्हणता तिला ग, अग येडी म्हणता तिला ग बाई बाई, येडी म्हणता तिला ग,
म्हणता तिला ग बाई बाई वेडी म्हणता तिला ग.
येडी म्हणता तिला ग बाई बाई, येडी म्हणता तिला ग.
वेडी म्हणता तिला ग बाई बाई वेडी म्हणता तिला ग.
अगं येडी, येडी म्हणता तिला ग.
वेडी म्हणता तिला ग.
तिला ग, ग, येडी म्हणता तिला.
वेडी म्हणता तिला.
श्री संत सखू माता की, गोपाल कृष्ण भगवान की, पंढरीनाथ महाराज की.
जय. जय. जय.
गाडी घ्या समोर.